अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत मालव्य राजयोग. पंचमहापुरुष योगांपैकी हा एक योग. संपत्ती आणि समृद्धीचा कारक असलेल्या शुक्रग्रहाच्या राशी परिवर्तनामुळे असा योग तयार होतो आणि याचा या तीन राशींना बराच आर्थिक लाभ होणार आहे. शुक्राचा उच्च राशीत प्रवेश होताच मालव्य राजयोग तयार होईल. या राशींचा हा सुवर्णकाळ सुरू होईल. असा होईल मोठा त्यांना आर्थिक फायदा. मालव्य राजयोग काय आहे? तर संपत्ती आणि समृद्धी देणारा शुक्र या ग्रहामुळे मालव्य राजयोग तयार होत आहे. त्याच्या उच्च राशीत प्रवेश करत आहे. अशा स्थितीत या राशींना विशेष लाभ होणार आहे. तर त्या राशी कोणत्या आहेत? तसेच हा मालव्य राजयोग म्हणजे तरी काय? तर ज्योतिषशास्त्रानुसार असुरांचे गुरु शुक्र धन, ऐश्वर, सुख आणि समृद्धीचा कारक आहे असे मानले जाते. ठराविक कालावधीनंतर काही राशींमध्ये परिवर्तन होत असते किंवा परिवर्तन घडून येते. त्याचा प्रभाव देशात आणि जगात सर्वत्र दिसून येतो. त्याचप्रमाणे मार्च महिन्याच्या शेवटी शुक्र म्हणजेच एकतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून चोपन्न मिनिटांनी त्याचा उच्च राशीत प्रवेश होईल. म्हणजेच शुक्र हा ग्रह त्याच्या मीन राशीत प्रवेश करेल. उच्च राशीत प्रवेश केल्यानंतर शुक्र मालव्य राजयोग निर्माण करत आहे. हा राजयोग पंचमहापुरुष योगांपैकी एक मानला जातो. हा योग तयार झाल्यामुळे अनेक राशींच्या लोकांना विशेष लाभ मिळू शकतो. प्रदीर्घ प्रलंबित प्रलंबित असलेली कामे पूर्ण अस्तित्वाने जीवनात फक्त आनंद येतो आणि करू शकतो. मालव्य राजयोगाच्या निर्मितीबद्दल थोडेसे जाणून घेऊया. कोणत्या राशी ठरतील भाग्यवान ते आपण पाहणार आहोत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार एकोणीस मेपर्यंत मीन राशीत मालव्य योग राहील. जेव्हा शुक्र वृषभ राशीत प्रवेश करेल, मी तुम्हाला सांगते की जेव्हा शुक्र त्याच्या उच्च राशीच्या पहिल्या, चौथ्या, सातव्या आणि दहाव्या घरात असतो, म्हणजेच दहाव्या स्थानात असतो, तेव्हा मालव्य राजयोग तयार होतो. तर आता या मालव्य राजयोगाचा लाभ कोणत्या राशींना होणार आहे ते पाहूया. तुमचीही रास या राशीमध्ये आहे का? चला तर मग पाहून पाहूया आपण त्यातील पहिली रास कोणती आहे. तर पहिली रास आहे मीन, दुसरी रास आहे तूळ आणि तिसरी रास आहे कर्क. चला तर पाहूया या मालव्य राजयोगाचा या राशींवर कसा प्रभाव पडेल. मीन राशी, या काळामध्ये चढत्या घरात मालव्य राजयोग तयार झाला आहे. अशा स्थितीत या राशीच्या लोकांना लाभ मिळण्याची प्रचंड शक्यता आहे. कुटुंब किंवा मित्रांसोबत धार्मिक सहलीला हे लोक जाऊ शकतात. कुटुंब आणि मित्रांसोबत तुमचा वेळ चांगला जाईल. घरातील वातावरणही प्रसन्न राहील.
अशा परिस्थितीत तुमचा ताण बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतो. तसेच यासोबतच जर तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर या काळात कर भरावा लागेल. यामुळे तुम्हाला लाभ मिळण्याची दाट शक्यता असेल आणि आहे. तुम्हाला तुमचे मित्र आणि कुटुंबातील मोठ्या सदस्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. आयुष्यात फक्त आनंद आणि आनंदच असेल. चला तर मग ही आहे मीन रास. मीन राशीच्या लो लोकांनंतर आपण पाहणार आहोत दुसरी रास तूळ. तुळा राशीच्या लोकांसाठी मालव्य राजयोग खूप फायदेशीर ठरू शकतो. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे खूप कौतुक होईल आणि तुमचे काम पाहून तुमच्या वरिष्ठांनाही आनंद होईल. यासोबतच कामाचा ताण थोडा कमी होऊ शकतो. तुमचा अध्यात्माकडे अधिक कल असू शकतो. अशा परिस्थितीत तुम्ही धार्मिक कार्यात सक्रिय सहभाग घेऊ शकता. शुक्राच्या प्रभावामुळे तुम्हाला भौतिक सुख मिळेल आणि समाजात तुमचा मानसन्मान, प्रतिष्ठा वाढेल. तुमच्यामध्ये आत्मविश्वास आणि धैर्य वाढेल, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक आव्हानावर सहजतेने मात कराल. व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर आता तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. एखादा मोठा करार किंवा प्रकल्प साध्य होऊ शकतो. त्यासोबतच तुमचे आरोग्यही चांगले राहणार आहे. हे झाली तूळ राशीवर शुक्रग्रहाचा असा प्रभाव पडणार आहे. यानंतर आहे कर्क राशी. या राशीच्या नवव्या घरात मालव्य राजयोग तयार होत आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांना एकोणीस मे पर्यंत विशेष लाभ मिळू शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडल्यावर तुम्ही बचत करू शकाल. तुम्हाला वरिष्ठांकडून पूर्य पूर्णपणे सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुम्ही तुमचे लक्ष्य सहज साध्य कराल. यासोबतच नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना अनेक नवीन नवीन संधी मिळू शकतात. तुमच्या कामाचा विचार करता तुम्हाला प्रमोशन किंवा बोनस मिळू शकतो. तुमचा अध्यात्माकडे अधिक कल असू शकतो. व्यवसायाचा मोठा नफा मिळवण्याची तुमची शक्यता आहे. यासोबतच जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही या काळात नवीन व्यवसाय सुरू करू शकता आणि हा व्यवसाय तुम्हाला प्रचंड लाभ मिळवून देईल. तर असा आहे शुक्रग्रहाचा या राशींवरील प्रभाव. या राशी खरंच या योगामध्ये खरंच खूप भाग्यवान ठरणार आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओमध्ये नव्या विषयासह. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.